सुरुवात करतोय. आयोजकांनी म्हटलंय की या ठिकाणी सारे विचारवंत वगैरे बसलेले आहेत, आता बसलेले आहेत. जो उभा आहे तो विचारवंत वगैरे नाही, तो एक साधा विद्यार्थी आहे, छोटासा अभ्यासक आहे. मी सर्वप्रथम आयोजकांना धन्यवाद देतो की मला माझे विचार या ठिकाणी व्यक्त करण्याची संधी त्यांनी मला या ठिकाणी दिली. आयोजकांनी अशी भूमिका मांडताना असे म्हटले की अशा प्रकारचे कार्यक्रम हे विशिष्ट जातीचे लोक करतात वगैरे वगैरे ते बोलले. मला वाटतं मी ज्या समुदायातून येतोय, मी ज्या कुणब्याच्या घरात जन्माला आलोय, तो माणूस या ठिकाणी आज उभा आहे तो फक्त एका कारणासाठी की लहानपणी त्याने कुठेतरी एक धडा वाचलेला होता, विद्यार्थ्यांनो जागे व्हा, आणि हा धडा त्याने दहा वेळेस वाचला आणि एका शिक्षकाचा कोमल स्पर्श या व्यक्तीला लाभला आणि हा माणूस अवघ्या सव्वीसव्या वर्षी नोकरीला लागला आणि आज तुमच्यासमोर बोलण्याची हिंमत करू पाहतो आहे. ते फक्त एका महामानवामुळे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. तसं एक फ्रेंच स्त्रीवादी लेखिका आहे सिमोन दी बुवा, हिने म्हटलेले की स्त्री जन्माला येत नाही, ती घडवावी लागते. तशाच प्रकारे नागरिकत्व जरी आपल्याला जन्माले प्राप्त होत असलं तरी नागरिक घडवावे लागतात आणि नागरिक घडवण्याची ही कार्यशाळा या नागरिकांनी आयोजित केलेली आहे, ही कार्यशाळा यांनी घेतलेली आहे. यासाठी म्हणून आपण सर्वांनी मोठ्या गजरामध्ये टाळ्यांच्या कडकडात यांचं स्वागत केलं पाहिजे. आपण जेव्हा भारताच्या संविधानाची उद्देशपत्रिका वाचतो तेव्हा त्या उद्देशपत्रिकेतले काही पहिले शब्द जी माझ्यासमोर आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक ही आमच्यासाठी म्हणून त्यावेळेला आणि आजही सुद्धा फार अनोखी अशी गोष्ट आहे. ती अनोखी अशी गोष्ट यासाठी आहे कारण सगळेजण एकत्र होऊन आम्ही एकाच उच्चारात आम्ही आहोत, आम्ही भारतीय आहोत असं म्हणूनच ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आम्ही आमच्यामध्ये असणारे भेदाभेद, आमच्यामध्ये असणाऱ्या विविध जाती, पोटजाती, विविध अस्मिता यांनी आपण पोखरून गेलेलो आहोत. आणि हे भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका आम्हाला आम्ही भारतीय लोक म्हणजे आम्ही होण्यासाठी म्हणून काम करते. मी जेव्हा सी ए डी वाचतो होतो, म्हणजे कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट वाचतो होतो, सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर चर्चा सुरू होती आणि ते व्हॅल्यूम दहामध्ये आलेली आहे. ती चर्चा संपूर्ण चर्चा आहे, ती मुळातून वाचण्यासारखी आहे. त्यामध्ये उद्देशपत्रिकेमध्ये सुरुवात कशी करायची, कोणत्या शब्दाने करायची याबद्दल वादविवाद सुरू होता. मला आठवतं की एक प्रसिद्ध असे विचारवंत आहेत हरी नरके आणि सुषमाताई अंधारे यांनी यांना मी एकदा ऐकलेलं आहे, यूट्यूबवर बघितलेलं आहे, त्यांना ऐकलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की बाबा अनेकांनी, अनेक धर्माच्या लोकांनी in the name of God, अल्लाच्या नावाने किंवा गुरु नानकांच्या नावाने वगैरे वगैरे त्यांनी अशी सुरुवात करावी असे मुद्दे त्या ठिकाणी आले. ती जेव्हा चर्चा मी वाचली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एच व्ही कामतांनी तो प्रस्ताव मांडला, in the name of God we the people of India, अशा प्रकारे भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात व्हावी. त्यानंतर गोविंद मालवीय पंत यांनी त्यांचं समर्थन केलंय. पुढे मौलाना हसरत मोहानी उठले, त्यांनी या संदर्भात एकही शब्द उच्चारला नाही की अल्लाच्या नावाने करावी असं त्यांचं कुठेही वाक्य नाही. परंतु शेवटी डॉक्टर Babasaheb Ambedkar बोलायला लागले. त्यांनी म्हटलंय की कुठल्याही ईश्वराच्या नावाने या राज्यघटनेची सुरुवात होणार नाही, कारण आम्ही आमच्या वैयक्तिक वैयक्तिक आस्था संपूर्ण देशांच्या लोकांवर थोपू इच्छित नाही. म्हणून आम्ही हे आम्ही या संविधानाची सुरुवात आम्ही या शब्दाने करतोय, आम्ही भारताचे लोक. पण आज असा प्रश्न उरतो की खरेच आम्ही भारताचे लोक यामध्ये आम्ही किती आहोत?
आम्ही खरंच नागरिक झालेलो आहोत का, की अजूनही आम्ही प्रजेची भूमिका वटवीत आहोत, बजावीत आहोत? कारण नागरिकांना हक्क असतात हे सर्वांना माहिती आहे. कारण या ठिकाणी बसणारा प्रत्येक व्यक्ती सुजाण आहे. जर हेच माझ्या समुदायातील लोकांना जर हे सांगायचं झालं असतं तर मला त्यांना अ ब कडपासून सुरुवात करावी लागली असती. परंतु या ठिकाणी बसणारे प्रत्येक लोक सुजाण असल्यामुळे, एक सुजाण नागरिक असल्यामुळे त्यांना माहिती आहे की नागरिक होण्यासाठी म्हणून काही हक्क असतात नागरिकांचे. प्रजेला कुठलेही हक्क नसतात, प्रजेला फक्त कर्तव्य असतात. काल मी आपल्या भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं भाषण ऐकलं. त्याच्या पूर्वीही मी त्यांचं भाषण ऐकलं याच दिवसावर, संविधान दिवसावर. त्यांनी नागरिकांच्या कर्तव्य पालनावर फार मोठा भर दिल्याचे दिसते. त्यांनी असं म्हटलंय की प्रत्येक भारतीय नागरिकांनी आणि या देशातल्या संस्थांनी त्यांचं कर्तव्य पालन करावं. त्यांनी हा पुनरुच्चार केला त्या ठिकाणी. त्यांनी असं म्हटलंय की पंधरा ऑगस्ट रोजी सुद्धा मी नागरिकांच्या कर्तव्यांच्या संदर्भात बोललेलो होतो, पुन्हा एकदा बोलतोय की नागरिकांनी त्यांच्या कर्तव्यांचं पालन केलं पाहिजे. आपणास माहिती आहे की मूळ संविधानामध्ये नागरिकांची कर्तव्य नव्हती, मूलभूत कर्तव्य नव्हती. आणीबाणीच्या काळात बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर रोजी ती टाकण्यात आली. अनेक गोष्टी टाकण्यात आल्या. नंतर येणाऱ्या जनता सरकारच्या जनता सरकारने जनता दलाच्या सरकारने अनेक घटना दुरुस्त्या वगळल्या, परंतु ज्या वगळल्या नाहीत त्यापैकी एक ही होती. मला या ठिकाणी एक सांगायचं आहे, सांगायचा मुद्दा माझा हा की राज्यशास्त्राचे एक अभ्यासक आहेत डॉक्टर सुहास पळशीकर. त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा हक्कांची पायमल्ली करणारं सरकार जेव्हा सत्तेवर येतं तेव्हा कायदे करून ते अधिकारांचा संकोच करतात आणि नागरिकांना कर्तव्य पा नागरिकांच्या कर्तव्य पालनावर भर देतात. एखादी लोकशाही एखाद्या लोकशाहीला खरा धोका कुठे आहे तर तो इथे आहे. लोकांच्या, नागरिकांच्या हक्कांची गोष्ट करायची नाही, नागरिकांना कर्तव्य सांगायची.
आपणास माहिती आहे की चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत चाललेले आहेत संविधानाच्या वाटचालीला. आपण पंच्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करतो आहे. काहीच दिवसामध्ये तुम्हाला यातील अनेक सत्ताधारी लोक संविधानाच्या पाया पडताना दिसतील, संविधान डोक्यावर घेतील. आजकाल एक नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे, तो कोणता? तर हवाई दलाच्या विमानातून कर्तृत्व दाखवण्याचा. कदाचित असंही होऊ शकतं की हवाई दलाच्या विमानातून संविधानावर पुष्पवृष्टी होईल. परंतु ह्या सर्व फार म्हणजे गौरवजनक बाबी जरी असल्या तरी आपल्याला ही लोकशाही वाचवण्यासाठी म्हणून डोळ्यात अंजन टाकून एक प्रकारे पहारा द्यायचा आहे. आम्हाला आमचे हक्क कोणते हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला माहीत असेल कदाचित ऑगस्ट महिन्यामध्ये, सर तुम्हाला माहीत असेल कदाचित ऑगस्ट महिन्यामध्ये विवेक देवाशीष यांचा एक लेख आलेला होता. ते पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार आहेत. त्यांनी संविधान बदलवण्याची भाषा केलेली होती. ही भाषा, ही कुजबुज मोहीम जी आहे, ही कुजबुज मोहीम ती आजची नाही, ती फार पूर्वीची आहे. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पासून सुरू आहे की हे संविधान परकीय आहे, या संविधानात भारतीय असे काही नाही, म्हणजे यांच्याकडे खूप मोठा वारसा आहे भारतीय असण्याचा. अशाच प्रकारे दोन हजार सतरामध्ये सुद्धा एक चर्चा झालेली होती की या देशातून, या देशाच्या प्रास्ताविकतेतून समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हा शब्द वगळण्यात यावा. मूळ संविधानामध्ये तो नव्हता, तो नव्हता का नव्हता याची वेगळी कारणं आहेत. त्यांची एक कदाचित खेळी असावी संविधान निर्मात्यांची. त्यानंतर एक याचिका दाखल करण्यात आली. त्या याचिकेमध्ये सुद्धा सांगितलं सांगण्यात आलं की हे शब्द जे आहेत, दोन शब्द जे आहेत, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता, हे दोन्ही शब्द वगळण्यात यावेत. आणि एक वाक्य त्यामागे त्यामागे जोडलं जातं, ते म्हणतात की आंबेडकरांना सुद्धा धर्मनिरपेक्षता हा शब्द टाकावायचा नव्हता.
याच्यावर आमचं उत्तर काय? खरंच की काय? कारण संविधान सभेमध्ये जेव्हा चर्चा सुरू होती आणि जेव्हा हसरत मौलानी हसरत मोहानी यांनी जेव्हा असं सांगितलंय, जेव्हा असा प्रस्ताव मांडला की समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हा शब्द संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये जोडावा, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलताना त्यांनी फक्त समाजवाद हा शब्द का टाकण्यात येऊ नये इतकेच बोलले. त्यांनी एक चकार शब्द सुद्धा धर्मनिरपेक्षता या शब्दावर काढलेला आपल्याला दिसत नाही. आणि हाच मुद्दा घेऊन कुजबूज मोहीमवाले लोक, संघाचे लोक असे म्हणतात की बाबासाहेबांनी जाणीवपूर्वक हा शब्द या सेक्युलर सेक्युलरिझम हा शब्द या संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये टाकण्यात टाकलेला नाही, त्यामुळे तो वगळण्यात यावा. परंतु बाब तशी नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे. सेक्युलरिझमचं जे तत्व आहे ते तत्व युरोपमधून इकडे आलेलं आहे. युरोपमध्ये हे तत्व जे उदयाला आलं त्याचा अर्थ अशा प्रकारे घेतला गेला की राज्याने ऐहिक जीवनाचं संचालन करावं आणि धर्माने पारलौकिक जीवनाचं संचालन करावं. दोन्ही बाबी वेगवेगळ्या आहेत. सेपरेशन ऑफ वॉल आपण ज्याला म्हणतो, धर्माने राज्यामध्ये हस्तक्षेप करू नये आणि राज्याने धर्माच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करू नये, ही त्यावेळेची संकल्पना होती. ही संकल्पना जर जशीच्या तशी जर आपण उचलली असती की धर्मामध्ये राज्याने हस्तक्षेप करू नये आणि राज्याने धर्माच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करू नये, तर आज आपली परिस्थिती कशी राहिली असती आपण विचार करू शकतो. म्हणून आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये असे तत्वे नमूद करण्यात आलेली आहेत की धर्माने राज्याच्या कारभारामध्ये हस्तक्षेप तर करता येणार नाही, परंतु राज्य केव्हाही वेळ पडल्यास धर्माच्या कार्यक्षेत्रामध्ये हस्तक्षेप करू शकतो. अशा प्रकारे हस्तक्षेपवादी अशी धर्मनिरपेक्षतेची भूमिका आपल्या राज्यघटनाकर्त्यांनी आपल्या संविधानात नमूद करून ठेवलेली आहे. त्यानंतर मला मुख्य भाग म्हणजे मला ज्या विषयी मी खास करून मला भानसे सरांचा जेव्हा कॉल आला त्यांनी म्हटलं की तुम्हाला फक्त दहा पंधरा मिनिटे पंधरा वीस मिनिटे आहेत, पंधरा मिनिट पंधरा वीस मिनिटे तुम्ही बोलू शकता. मला एक आवर्जून सरते शेवटी एक नमूद करायचं आहे, ते असं की जे आयोजक आहेत ते जवळपास चाळीशी ओलांडलेले आहेत, पन्नाशी पार झालेले आहेत. जे उपस्थित आहेत त्यामध्ये सुद्धा सर्वाधिक संख्येने चाळीशी ओलांडलेले आहेत. प्रश्न असा पडतो, तरुण कुठे आहेत? या महाराष्ट्राचा तरुण कुठे आहे?
मोबाईल यूज करता टिकटॉक रील्स पाहिजे जी.
मी नॅशनल हेल्थ पॉलिसीची रिपोर्ट वाचत होतो. National health family policy policy N H F S. त्यामध्ये आपण जे समजतोय की आमचा महाराष्ट्र फार प्रगत आहे, हे जे दावे आम्ही करतो, असा भ्रम जो आम्ही बाळगलेला आहे तो माझ्या मनात सुद्धा होता काही काळापूर्वी की महाराष्ट्र हा प्रगत आणि पुरोगामी राज्य आहे. तो भ्रम माझा त्या रिपोर्टने निवडला. त्या रिपोर्टमध्ये असं काय सांगण्यात आलेलं होतं की ग्रामीण पायाभूत सुविधांच्या मध्ये भारत एकवीसव्या क्रमांकावर आहे. म्हणजे सम अठ्ठावीस राज्यामध्ये, अठ्ठावीस एकोणतीस राज्यामध्ये किती एकवीसव्या क्रमांकावर आहे. जलव्यवस्था जल व्यवस्थापनामध्ये आपण उणे आहोत. आपला एकही असा मराठी उद्योजक नाही ज्याला ज्याचं आपण नाव घेऊ शकतो. खाशाबा जाधव नंतर एकही ऑलिम्पिकचं स्वर्ण मेडल, स्वर्णपदक आणणारं एकही नाव आपल्याला घेता येणार नाही. टॉप टेन युनिव्हर्सिटीमध्ये एकही सरकारी विद्यापीठ नाही. शिक्षणाची अवस्था अत्यंत वाईट आहे. असं रिपोर्टमध्ये हे सांगितलेलं आहे की नववीच्या विद्यार्थ्यांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही, अशा विद्यार्थ्यांची संख्या सत्तावीस टक्के आहे. ही शोकांतिका आहे, ही आपल्या महाराष्ट्राची गत आहे. रोजगार, शेती, आरोग्य या क्षेत्रामध्ये आपण कोणतीही मोठी अशी प्रगती केलेली नाही. मग आपला तरुण आहे कुठे, करतो काय, हा मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे.
हे रील्स.
तर आपला तरुण गणेश उत्सवात आहे, आपला तरुण शारदा उत्सवात आहे, आपला तरुण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे, आपला तरुण जत्रा भरवतो आहे, मेळावे भरवतो आहे, आपला तरुण भागवत सप्ताहामध्ये आहे, आपला तरुण पंढरपूरची यात्रा यात्रा काढतो आहे, त्या ठिकाणी तो जातो आहे. कावड यात्रा, वारी ज्याला आपण म्हणतो, वाऱ्यांमध्ये आहे. मुख्य मुद्दा हा का इतका मोठा मॉब जेव्हा या सर्व ठिकाणी आढळतो मोठ्या संख्येने, तुम्ही पाहिलं असेल मोठ्या संख्येने, हा देश, हा महाराष्ट्र प्रगत राहील कसा? जर त्याच तरुणांची संख्या इथे मोठ्या प्रमाणात असती तर ती रिपोर्ट वाचण्याची मला काही गरज राहिलेली नसती. रिपोर्ट नच वाचताच मी म्हटलेलं असतं की हा महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून या तरुणांना परिवर्तनाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची जबाबदारी आपल्यासारख्या सुजाण नागरिकांची आहे. म्हणजे माझ्यासारख्या एका छोट्या बालकाला आपल्यासारख्या परिवर्तनवादी विचारांच्या लोकांचा स्पर्श झाला आणि आज हा बोलण्याची हिंमत करतो आहे. कदाचित पुढे जाऊन माझ्या समुदायातल्या अनेक तरुणांना आपल्यासारख्यांचा जर स्पर्श झाला तर ते सुद्धा उद्या बोलू लागतील. मगाशी गेस्ट हाऊसला चर्चा सुरू होती, तो उद्वेग होता. आयुष्य काढलं समाजाच्या परिवर्तनासाठी म्हणून, आयुष्य काढलं, आयुष्य वेचलं, परंतु परिवर्तन कसं दिसेना असं झालेलं आहे समाजामध्ये, माझ्या ओबीसी समाजा समाजामध्ये, कुणबी समाजामध्ये. त्यांनी तो काढलेला उद्वेग होता. मी त्यांच्या भावना समजू शकत होतो. नेक्स्ट गावंडे साहेब बोलले, गावंडे साहेबांनी म्हटलंय की आपण जास्तीचेच प्रतिक्रियावादी होत चाललेलो आहे, आपल्याला आता क्रियावादी व्हायला हवं. त्यांचा अप्रोच माझ्यापर्यंत पोहोचला. आपण परिवर्तनाच्या प्रवाहात असणाऱ्या लोकांनी अशा समुदायासमोर कसं जावं हा मुख्यत्वे मुद्दा आहे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून मी बोलतो आहे, कारण मला सुद्धा कळकळ आहे की माझ्या माझा समुदाय समोर आला पाहिजे, माझ्या समुदायाची प्रगती झाली पाहिजे असं मला सुद्धा वाटतं. आणि मागील वीस वर्षामध्ये मी या परिवर्तनवादी प्रवाहाच्या प्रवाहामध्ये आहोत, तो जोडून बघतो आहे.
तेव्हा मला असं जाणवतं की परिवर्तन अत्यंत संथ गतीने चालणारी चालणारी प्रक्रिया आहे. ज्यांच्यामध्ये आम्हाला परिवर्तन घडवून आणायचं आहे त्यांना जर आम्ही त्यांच्यावर जर अचानक प्रहार केला, त्यांच्या सर्व भावना आम्ही उधळून लावण्याचा प्रयत्न केला, तर तितक्याच जोमाने ते आपल्याला उधळून लावतील. हा माझा अनुभव आहे, माझ्या घरच्यांच्या संदर्भातला अनुभव आहे. म्हणून मला एक सांगावंसं वाटतं आणि मी हे सांगून आपली रजा घेतो की अशा धर्मघोडेपणा ज्या समुदायामध्ये रुजलेला आहे त्या रुजलेल्या समुदायामध्ये जर परिवर्तन घडवून आणायचं असेल तर ते अत्यंत संथ गतीनेच परिवर्तन होऊ शकतं. जर आमची भाषा ही अत्यंत कठोर असली तर तितकेच कठोर ते होतील, हा माझा अनुभव आहे, कारण त्या समाजामध्ये मी वावरतो आहे, मला माहिती आहे. आणि म्हणून जसा कोमल स्पर्श मला माझ्या सरांचा लाभला, जांभूळकर सरांचा लाभला, तसा कोमल स्पर्श जर माझ्यासारख्या तरुणांना तरुण वयात जर लाभला तर या देशामध्ये परिवर्तनाची एक लाट येईल, याची निश्चितपणे ग्वाही तुम्हाला मी देतो. आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
पी एच डी आमचे जांभूळकर विद्यापीठाचे जांभूळकर त्यांचं नाव काय इथं कोणी जांभूळकर आहे?
धन्यवाद.